आत्ताच आपण बघितलं ते सिद्धिविनायक चांदीच्या गणपतीला केलेली द्राक्षांची सुंदर आरास. नाशिकची ग्रामदेवता किंवा नवसाला पावणारी देवता म्हणून या गणपती मंदिराचं महात्म्य आहे. आज गुढीपाडव्यानिमित्त तब्बल अकराशे किलो द्राक्षांची आरास बाप्पाला करण्यात आली आहे. द्राक्षांच्या सजावटीनं सुंदर सजलेल्या सिद्धिविनायक मंदिरात दर्शन घेण्यासाठी आपण बघू शकतो भाविकांनी किती गर्दी केली आहे. नाशिकचे सुप्रसिद्ध द्राक्ष आणि नाशिकचं असलेलं सुप्रसिद्ध आहे चांदीच्या गणपतीचं मंदिर. येथे आवर्जून दररोज नागरिक दर्शनाला येतच असतात. मात्र सण समारंभ उत्सव असल्यानंतर या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळत असते. याच निमित्तानं आपण बघतो आहोत आज मंदिरात झालेली दर्शनासाठी ही गर्दी. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतकी मोठी सजावट किंवा इतके जास्त प्रमाणात द्राक्ष हे फक्त सजावट करण्यासाठी का वापरले जातात? मात्र हे द्राक्ष उद्या नैवेद्य स्वरूपात गोरगरिबांना, वृद्धांना, वृद्धाश्रमात तसेच भक्तांना वाटप केले जातात. त्यामुळे कुठल्याही प्रकारची या द्राक्षाची नासधूस होत नाही आणि या निमित्तानं अकराशे किलोचा प्रसाद हा द्राक्ष व्यापाऱ्यांकडून या मंदिरात दरवर्षी चढवला जातो. आपण बघू शकतो किती सुंदर पद्धतीने ही मंदिराची सजावट केलेली आहे. ही जी द्राक्षांची आरास केली आहे याबाबत रविवार कारंजा मित्रमंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पवार यांनी अधिक माहिती दिली.
सर्व नाशिककरांना प्रथम नववर्षाच्या मी शुभेच्छा देतो. नववर्षाचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि आजच्या दिवशी भक्तांकडून आलेल्या द्राक्षांचा आपण इथं शो शोभा आपण द्राक्ष महोत्सव म्हणून एक केलेला आहे गणपती बाप्पाच्या सेवेसाठी. आणि हा द्राक्षाचा नैवेद्य आज झाले, हा उद्या आपण सर्व भक्तांना वाटणार आहोत. आद आधाराश्रम, वृद्धाश्रम वगैरे सगळ्या जिथे गरज आहे तिथं आपण बाकीच्या उरलेला प्रसाद पाठवत असतो. हा उत्सव दरवर्षी होतो, गेल्या वर्षी झाला होता. मागच्या मा आठवड्यामध्ये आंब्याचा आपण महोत्सव केला. सर्व भक्तजण आणून देतात, आपण त्या त्यांच्या वतीने आपण करीत असतो आणि याचा याचा लाभ सर्व नाशिककरांच्या भक्तांनी घ्यावा असं मी विनंती करतो.
गुढीपाडवा तसेच नूतन मराठी वर्षानिमित्त आज सकाळपासूनच नाशिककरांनी चांदीच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. गणपती मंदिरात विविध प्रकारच्या गुढ्या देखील उभारण्यात आल्या आहेत. आपण बघू शकतो या सुंदरशा गुढ्या. एकूणच मंदिर परिसरात आज नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळालंय. गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्हा सगळ्यांना Nine news maharashtraच्या वतीनं गुढीपाडवा गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाचे खूप खूप शुभेच्छा. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.